नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या रविवारी झालेल्या निवडणुकीत आमदार शिवाजी कर्डिले गटानं सर्व 17 जागांवर विजय मिळवत विरोधी महाआघाडीचं पानिपत केलंय. निकालानंतर कर्डिले गटानं मोठा जल्लोष करीत आनंदोत्सव साजरा केला. नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत आमदार शिवाजी कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी विकास मंडळानं सर्व 17 जागांवर विजय मिळवत विरोधी महाआघाडीचं पानिपत केलं. रविवारी झालेल्या या निवडणुकीत सर्व जागांवर मोठ्या फरकानं शेतकरी विकास मंडळानं विजय मिळवत सत्तेची हॅट्रिक केली. निकालानंतर विजयी उमेदवार आणि समर्थकांनी मार्केट यार्ड येथे मोठा जल्लोष केला. यावेळी आमदार शिवाजी कर्डिले, सभापती विलास शिंदे, माधवराव लामखेडे यांच्यासह विजयी उमेदवार केशव अडसुरे, अप्पासाहेब कुलट, श्रीकांत जगदाळे, डॉक्टर अनिल ठोंबरे, लक्ष्मण नरवडे, अंबादास बेरड, छत्रपती बोरुडे, रोहिदास मगर, ज्ञानदेव शेळके, सुरेश सुंबे, संभाजी पवार, अंबादास शेळके, शारदा कराहे, मीरा बोठे आदी उपस्थित होते. आमदार कर्डिले यांनी मतदारांनी विकास कामांना मतदानातून साथ दिल्याची प्रतिक्रिया दिली.
खरेदी विक्री संघाचा जो काही त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आत्ताचा जो काही विजय झाला आहे तो विजय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी छोट्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्याच्या कार्यकर्त्यापर्यंत जेवढ्या जेवढ्यांनी मदत केली, खरं वास्तविक पाहता हा आजचा विजय त्यांचा खरं मानला म्हणलं तरी हरकत होणार नाही. त्याचं कारण असं आहे का आता त्याच्यामध्ये आमच्या तर नेते मंडळीचं सहकार्य असतं, मदत असतीच, परंतु खरे कष्ट तुम्हाला सांगतो का छोट्या कार्यकर्त्यापासून तालुक्याच्या पातळीपर्यंत फार त्याच्यामध्ये 8 दिवस सगळ्यांनीच परिश्रम घेतले, सगळ्यांनीच कष्ट घेतले, म्हणून आपण 17च्या 17 जागेवर खरं वास्तविक पाहता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी विजय मिळण्याचं काम झालंय. म्हणून जेवढ्या जेवढ्या छोट्या कार्यकर्त्यापासून तालुक्याच्या पातळीपर्यंत कार्यकर्त्यांनी जेवढं सहकार्य केलं, मदत केली, त्याच्यामध्ये आपलं काम सोडून ही विजयासाठी भूमिका बजावली, त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मी आभार मानतो. खरं वास्तविक पाहता माझी कुठल्याच प्रकारची खरेदी विक्री संघाची निवडणूक व्हावा अशी कुठलीच प्रकारची त्याच्यामध्ये अपेक्षा नव्हती. त्याचं कारण असं आहे का आता जसं रोहिदास पाटलांनी सांगितलं का ही खरेदी विक्रीची संस्था जर म्हणलं तर अतिशय छोटी संस्था आहे आणि ही संस्था आपल्याला माहिती आहे का शेतकऱ्याच्या संबंधित संलग्न असणारी खरं वास्तविक पाहता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ही संस्था आहे.
ही निवडणूक आपल्या नगर तालुक्याची एकट्याची निवडणूक आहे, कारण आपल्या नगर तालुक्याचे विभाजन श्रीगोंदा असेल, पारनेर असेल किंवा राहुरी असेल, पाथर्डी असेल, परंतु ज्या ज्या गोरगरीब कार्यकर्त्यांचं, सर्व समाजातील कार्यकर्त्यांचं पोटतिडकीने लक्ष घालून जे काम करतो, जे आधार म्हणून, जे आधारस्तंभ आपण समजतो, म्हणून कर्डिले साहेबांच्या या विश्वासाला पात्र राहून जे जेवढे मतदार असतील, सोसायटी मतदारसंघ असेल किंवा वृत्तीत मतदारसंघ असेल, त्यांच्या विश्वासाला पात्र राहून ज्या सर्वच मतदारांनी या ठिकाणी शेतकरी विकास पॅनलला या ठिकाणी विजय केलं, तर हा विजय आमदार कर्डिले साहेबांचा तर आहेच आहे, परंतु त्यांच्या आधिपत्याखाली मार्केट कमिटीचं संपूर्ण संचालक मंडळ असेल, नगर तालुक्याचं जे नवनिर्वाचित जेवढे सदस्य आहेत, तर खरोखर आपण आगाऊ जेवढ्या निवडणूक होतील, आता ठीक आहे, मी राष्ट्रवादी असेल, कोणी काँग्रेसचं आहे, कोणी रासपचं आहे, हे सर्वच पक्षीय ही निवडणूक आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागल्यानंतर आमदार कर्डिले गटानं खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत वर्चस्व गाजवत महाआघाडीला धक्का दिलाय.
बाजार समितीची निवडणूक लागली, जवळ 15-20 दिवस झाले. आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पॅनल तयार केला. पॅनल तयार करून सर्व कार्यकर्त्यांनी सर्व मतदारापर्यंत पोहोचून त्यांना समजून सांगून नगर तालुका खरेदी विक्री संघाची भूमिका काय आहे आणि काय कार्य केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, हे सगळं समजून सांगल्यानंतर मतदारांनी असं भरभरून असं मतदान केलं आणि शेतकरी विकास पॅनलला भरघोस मताने असं विजय करून दिलं आणि पुन्हा एकदा साहेबांची नगर तालुक्यामध्ये ताकद कशी आहे हे दाखवून दिली जनतेला. सर्व आलेल्या उमेदवारांचे सर्वांच्या वतीने आभार मानतो.
प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.